भाजपचं हे षडयंत्र, हिंदुत्ववाद्यांचं हे षडयंत्र हाणून पाडण्यामध्ये कमी पडतोय, कारण विचारी लोक आता त्यांचं खचीकरण होत चाललेलं आहे. तर महात्मा गांधीजींना बदनाम करण्याचं जसं हे प्रकार चालू आहे, तसेच प्रशांत कोरटकर होता, त्याने शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना बदनाम केलेलं होतं. तर असं ज्यावेळी आपण बोलायला लागायचो त्यावेळी तो एक एक दोन तीन काय अनेक खून केलेला जो तो गुंड असेल तो महात्मा गांधींचं नाव घेतल्यानंतर घाबरायचा. त्या महिलेला खासदार बनवलेलं होतं भाजपने आणि त्यांनी सुद्धा नथुरामचा जय जयकार केलेला होता. त्यावेळी नरेंद्र मोदी बोलले होते की मी त्यांना कधीही माफ करणार नाही. कोणाला? साध्वी प्रज्ञाला. परंतु माफ करणार नाही म्हणजे करणार काय, तर त्याच्यावर काहीच झालेलं नाही. जगभरामध्ये महात्मा गांधीजींच्या नावानेच भारताला ओळखलं जातं, मोदींच्या नावाने नाही. महात्मा गांधीजींची जेवढी पुस्तकं जगभरात वाचली गेली तेवढी अन्य कुठल्याही जगभरातल्या अन्य कुठल्याही नेत्याची, व्यक्तीची पुस्तकं वाचली गेली नाही तेवढी महात्मा गांधीजींची पुस्तकं वाचली गेलेली आहेत. आज नरेंद्र मोदींविषयी त्यांचे अंधभक्त आहेत, जो गोदी मीडिया आहे ते त्यांना विश्वगुरू म्हणून त्यांचा प्रचार करत असतो, तर आणि स्वतःच स्वतः ढोल वाजवतात विश्वगुरू. तर खरं तुम्हाला सांगायचं तर महात्मा गांधी हे खऱ्या अर्थाने विश्वगुरू आहेत. विचार करा की महात्मा गांधी हे हिंदुत्ववादी होते, परंतु कसे हिंदुत्ववादी, तर हे भाजपचं किंवा RSSचं हिंदुत्ववाद नाही, तो खरा हिंदू धर्म जो खरा आहे तो हिंदुत्ववाद महात्मा गांधीजींचा होता. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी चर्चा करणार आहे महात्मा गांधी यांच्याविषयी. आपण एक बातमी वाचली असेल, सगळ्यांनी पाहिली असेल की पुण्यामध्ये महात्मा गांधीजींच्या पुतळ्यावर एका माथेफिरूने, शुक्ला नावाचा माथेफिरू होता, त्याने हल्ला केला, कोयत्याने त्या पुतळ्यावर वार केले आणि त्या पुतळ्याची विटंबना या माथेफिरूने, या शुक्लाने केलेली आहे. शुक्ला हे आडनावावरून लक्षात येत आहे की तो परप्रांतीय आहे. तर हा परप्रांतीय माणूस किंवा असे परप्रांतीय लोक महाराष्ट्रात येतात, रोजगारासाठी येतात, पोट भरण्यासाठी येतात, परंतु इथं आल्यानंतर ते कसे चुकीचे वागतात ह्याचं हे उदाहरण आहे. आणि पुण्यामध्ये जे पुणे जिजाऊंनी वसवलं होतं, शिवाजी महाराजांनी वसवलं होतं, शहाजीराजांनी वसवलेलं होतं, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या कर्तृत्वाने हे पुणे ओळखलं जातं. लोकमान्य टिळकांसारखे लोक असतील त्यांच्या कर्तृत्वाने ओळखलं जातं. लोकमान्य टिळक हे महात्मा गांधी यांचे गुरु होते. गोखले सुद्धा महात्मा गांधी यांचे गुरु होते. तर हे सगळे मंडळी त्या पुण्याचे आहेत. त्या पुण्यामध्ये महात्मा गांधीजींच्या पुतळ्यावर अशा पद्धतीने वार करणं हे चुकीचंच नाही तर अतिशय संतापजनक आहे. आणि तो जो शुक्ला आहे तो ते फक्त एक प्रतीक आहे. म्हणजे शुक्ला नावाच्या एका व्यक्तीने तो हल्ला केलेला नाही, तर एका नथुराम गोडसेच्या विचारधारेच्या व्यक्तीने, म्हणजे हा आधुनिक जे नथुराम गोडसे आहेत हे मोठ्या संख्येने वाढत चाललेले आहेत. कधीपासून वाढत चालले आहेत? तर 2014 नंतर जे नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील जे सरकार केंद्रात आलं, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराखालील सरकार गेले अनेक वर्ष आहे, मधले 2.5 वर्ष जर सोडली महाविकास आघाडीची तर देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्वाखालील हे सरकार आहे. आणि या काळामध्ये हिंदुत्ववादाचा विखारी विचार, चांगला नाही मी म्हणत, विखारी विचार जास्तीत जास्त वाढत चाललेला आहे. आणि महात्मा गांधी असतील, पंडित नेहरू असतील, तर यांना अवमानित करणं, त्यांची बदनामी करणं अशा प्रकारचा हा विचार वाढत चाललेला आहे. तर हा जो शुक्ला नावाचा जो नथुराम गोडसे जो आहे तो हा विखारी विचाराचा प्रतीक आहे. आणि शुक्ला हे एकच उदाहरण नाही, असे अनेक उदाहरणं झालेली आहेत. म्हणजे अगदी ती साध्वी प्रज्ञासारख्या व्यक्ती जे खासदार आहे, भाजपचे खासदार आहे, जेलमधनं बाहेर आलेली आहे ती, दहशतवादाच्या आरोपाखाली त्या जेलमध्ये होत्या, त्यातून त्या बाहेर आलेल्या आहेत आणि त्या महिलेला खासदार बनवलेलं होतं भाजपने आणि त्यांनी सुद्धा नथुरामचा जय जयकार केलेला होता. त्यावेळी नरेंद्र मोदी बोलले होते की मी त्यांना कधीही माफ करणार नाही. कोणाला? साध्वी प्रज्ञाला. परंतु माफ करणार नाही म्हणजे करणार काय, तर त्याच्यावर काहीच झालेलं नाही. तर अशा पद्धतीचा विखारी विचार वाढत चाललेला आहे. म्हणजे पनवेल सारख्या ठिकाणी सुद्धा नथुराम गोडसेची जयंती साजरी केली जाते. अनेक ठिकाणी नथुराम गोडसेचा जय जय जयकार केला जातो. महात्मा गांधींविषयी उघड उघडपणे वाईट बोललं जातं, त्यांच्याविषयी अपप्रचार केला जातो. खरं तर महात्मा गांधीजीं एवढा हिंदुत्ववादी माणूस ह्या भाजपमध्ये कुणी असू शकणार नाही. परंतु महात्मा गांधीजींचं हिंदुत्व जे होतं ते लोककल्याणकारी हिंदुत्व होतं, सगळ्यांना सामावून घेणारं हिंदुत्व होतं आणि जे हिंदू धर्माचं खरं स्वरूप जे आहे ते स्वरूप त्यांच्या विचारामध्ये, आचारामध्ये उतरवणारं असं हिंदुत्व महात्मा गांधीजींचं होतं. परंतु त्यांना हिंदू हिंदू विरोधी ठरवलं गेलं, त्यांना मुस्लिम धार्जिणी ठरवलं गेलं आणि त्यांची बदनामी केली गेली. खरं तर महात्मा गांधीजी नसते तर भारताला एवढ्या लवकर स्वातंत्र्य मिळालंही नसतं. जरी मिळालं असतं तरी भारत जो आज संविधानाच्या मजबूत पायावर जो उभा आहे ती भारताची वीण, भारताची अहिंसेची शिकवण जी महात्मा गांधीजींनी दिली, तर ती जी वीण आहे ती इतकी घट्ट राहिली नसती. आज आपला भारत 75 वर्ष होऊन गेले, आपल्याबरोबर पाकिस्तान सुद्धा स्वतंत्र झाला होता, जो धर्माच्या आधारे स्वतंत्र झाला, त्या पाकिस्तानची आज काय स्थिती आहे आणि आपला भारत मात्र का मजबूत आहे, तर ते महात्मा गांधीजींच्या विचारामुळे मजबूत आहे. आज नरेंद्र मोदींविषयी त्यांचे अंधभक्त आहेत, जो गोदी मीडिया आहे ते त्यांना विश्वगुरू म्हणून त्यांचा प्रचार करत असतो, तर आणि स्वतःच स्वतः ढोल वाजवतात विश्वगुरू. तर खरं तुम्हाला सांगायचं तर महात्मा गांधी हे खऱ्या अर्थाने विश्वगुरू आहेत, पंडित नेहरू हे खऱ्या अर्थाने विश्वगुरू आहेत. महात्मा गांधीजी म्हणजे दक्षिण आफ्रिकेत असताना म्हणजे त्यांचं सगळं चांगलं चालत होतं, ते वकील होते, ते मोठे बॅरिस्टर होते, त्यांचं परदेशात चांगलं शिक्षण झालेलं आहे, तिथं ते नोकरी करत होते, परंतु तिथं त्यांनी ब्रिटिशांच्या विरोधात तिथं ती मजबूत चळवळ उभारली. ब्रिटिशांच्या विरोधातला गोरगरिबांचा किंवा जे ज्यांच्या देशांवर ब्रिटिशांचं राज्य आहे त्या देशांतील जनतेला बळ देण्याची ताकद ही महात्मा गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेतून सुरू केलेली आहे. म्हणजे महात्मा गांधीजींनी केवळ भारतालाच स्वातंत्र्य देण्यामध्ये <clears throat> Mahatma गांधींचं योगदान आहे असं नाही, तर दक्षिण आफ्रिकेमध्ये सुद्धा स्वातंत्र्य चळवळीला, सामाजिक चळवळीला, तिथल्या दीनदुबळ्यांच्या चळवळीला त्यांनी तिथं बळ दिलं होतं. आणि त्यानंतर म्हणजे त्यांच्यासारख्या माणसांची गरज ही भारतामध्ये आहे असं गोखलेंसारख्यांना वाटलं, म्हणून त्यांना इथं बोलवलं गेलं. आणि महात्मा गांधीजी इथं आल्यानंतर पूर्ण त्यांनी देश फिरले होते पहिल्यांदा, आणि मग त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांची चळवळ उभी केली, महिलांची चळवळ उभी केली, दलितांची चळवळ उभी केली. दलितांना ते हरिजन म्हणायचे, हरिजन म्हणजे हरीची लेकरं, म्हणजे हरिजन या शब्दामध्ये हिंदुत्ववाद आहे. म्हणजे यावरून विचार करा की महात्मा गांधी हे हिंदुत्ववादी होते, परंतु कसे हिंदुत्ववादी, तर हे भाजपचं किंवा RSSचं हिंदुत्ववाद नाही, तो खरा हिंदू धर्म जो खरा आहे तो हिंदुत्ववाद महात्मा गांधीजींचा होता. महात्मा गांधीजींनी जी स्वातंत्र्य चळवळ उभी केली ती इथल्या कुठल्या म्हणजे असं त्यावेळच्या महात्मा गांधींच्या चळवळीमध्ये कुठे त्यावेळचे RSSचे लोक असतील, हिंदुत्ववादी असतील, ते त्या चळवळीत नव्हते. म्हणजे हिंदुत्ववाद्यांचाच चळवळीत किती योगदान आहे, तर ह्यांना फक्त नाव घेताना फक्त सावरकरच दिसतात. सावरकरांनी कधी कुणाच्या माफी मागितल्या या विषयावर सगळ्यांना माहिती आहे, मी त्या फार खोलात जात नाही. परंतु त्यावेळी RSSचा जो जन्म झालेला होता तो भारताला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर झालेला होता, परंतु RSS कधी त्या चळवळीत नव्हती, भाजपचा त्यावेळी जन्मही झालेला नव्हता. आणि महात्मा गांधीजींनी पंडित नेहरू असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, तर अशा नेत्यांना सोबत घेऊन हाताशी धरून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याचं मोठं काम केलेलं होतं. आणि ते कसं काम केलं होतं, तर त्यांनी ब्रिटिशांवर ह्या अहिंसे म्हणजे अहिंसा, त्याच्यानंतर सत्याग्रह, आंदोलनं, उपोषणं, ह्या उपोषणामध्ये आंदोलनामध्ये इतकी भयानक ताकद आहे, इतकी भयानक ताकद आहे की ब्रिटिशांना महात्मा गांधीजींच्या कुठल्याही आंदोलनापुढे त्यांचं डोकं चालायचं नाही. ते परेशान व्हायचे, ते हतबल व्हायचे. आणि महात्मा गांधीजींची ही नुसती ही जी आंदोलनं होती ही तर ही फक्त आंदोलनं नव्हती, तर ती एक प्रचंड तळागाळापर्यंत पोचलेली एक मोठी चळवळ होती. महात्मा गांधीजींनी अगदी शेतकरी असतील, ग्रामीण भागातले लोक असतील, उद्योजक असतील, ह्या सगळ्या लोकांमध्ये आपल्या चळवळीने, आपल्या विचाराने, आपल्या सन्मार्गाने स्वातंत्र्यांचं स्फुल्लिंग पेटवलं. त्याच्यामुळे महात्मा गांधीजींची आंदोलनं जी आहेत ती हळूहळू हळूहळू पसरायची आणि देशव्यापी व्हायची. आणि ती आंदोलनं, अहिंसेची आंदोलनं, सत्याग्रहाची आंदोलनं मोडीत काढणं हे ब्रिटिशांना सहज शक्य होत नव्हतं. इतकं महात्मा गांधीजींचं महत्त्व होतं. महात्मा गांधीजींची जी ही अहिंसेची चळवळ आहे, उपोषणाची चळवळ आहे, याच्यामध्ये किती भयानक ताकद आहे हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी स्वतः जेलमध्ये जाऊन आलेलो आहे. आताच ताजा ताजा जेलमध्ये जाऊन आलोय. मी तिथं 10 दिवस उपोषण केलेलं आहे. तर जे ब्रिटिशाप्रमाणे वागणारे जे पोलीस आहेत ते महात्मा गांधीजींच्या मार्गाने ज्यावेळी मी आंदोलन केलं त्यावेळी ते म्याव मांजर झाले होते, घाबरायचे. मी जेलमध्ये होतो तिथं अतिशय बलाढ्य असे गुंड होते. ते गुंड मला धमक्या द्यायचे. तर मी त्यांना महात्मा गांधीजींचा विचार सांगायचो. ज्यावेळी मी महात्मा गांधीजींचं बोलायला लागायचो त्यावेळी त्यांची पंचायत व्हायची. मला ज्यावेळी ते घाणेरड्या शिव्या द्यायचे तर मी त्यांना बोलायचो, हे बघा, तुम्ही ज्या घाणेरड्या भाषेत बोलतायत त्या भाषेमध्ये मी तुमच्याशी बोलू शकत नाही, कारण मी महात्मा गांधीजींना मानतो. मी महात्मा गांधीजींनी, बाबासाहेब आंबेडकरांनी जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारातच तुमच्याशी मी भांडेन. तर असं ज्यावेळी आपण बोलायला लागायचो त्यावेळी तो एक एक दोन तीन काय अनेक खून केलेला जो तो गुंड असेल तो महात्मा गांधींचं नाव घेतल्यानंतर घाबरायचा. आणि तुम्हाला सांगतो, जे लोक महात्मा गांधीजींना नावं ठेवतात त्या लोकांच्या समोर सुद्धा महात्मा गांधीजींच्या धोरणानुसार किंवा गांधीगिरीनुसार जर एखादं आंदोलन केलं, एखादी कृती केली तर ह्या गांधी विरोधकांची सुद्धा पंचायत होती. इतकी मोठी ताकद महात्मा गांधीजींच्या विचारामध्ये आहे, महात्मा गांधीजींच्या आंदोलनामध्ये आहे. आणि तुम्हाला सांगतो की जगभरामध्ये महात्मा गांधीजींच्या नावानेच भारताला ओळखलं जातं, मोदींच्या नावाने नाही. महात्मा गांधीजींची जेवढी पुस्तकं जगभरात वाचली गेली तेवढी अन्य कुठल्याही जगभरातल्या अन्य कुठल्याही नेत्याची, व्यक्तीची पुस्तकं वाचली गेली नाही तेवढी महात्मा गांधीजींची पुस्तकं वाचली गेलेली आहेत. आणि महात्मा गांधीजींनी फक्त भारताला, मी जसं बोललो भारत साऊथ आफ्रिकाच नाही, तर महात्मा गांधीजींची जी शिकवण आहे ती अख्ख्या जगामध्ये म्हणजे सरकार विरोधी अत्याचारी लोकांच्या विरोधात जर बळकटपणे काही करायचं असेल तर तो अहिंसेच्या मार्गाने, सत्याग्रहाच्या मार्गानेच त्यांच्यावर दबाव आणता येतो. ही शिकवण महात्मा गांधीजींनी अख्ख्या जगाला दिली. म्हणूनच मोदी ज्यावेळी कुणीही परदेशी पाहुणा ज्यावेळी भारतात येतो त्यावेळी मोदी पहिल्यांदा त्यांना घेऊन महात्मा गांधीजींच्या राजघाटावर जातात, दिल्लीमध्ये साबरमती आश्रमात घेऊन येतात. कारण महात्मा गांधीजींशिवाय एवढा मोठा नेता म्हणजे खरं तर त्यांनी RSSच्या मुख्यालयात घेऊन जायला पाहिजे. गोळवलकर गुरुजी असतील, हेडगेवार असतील, यांच्या पुतळ्याचं दर्शन त्या परदेशी लोकांना दाखवलं पाहिजे, परंतु ते तिथं घेऊन जात नाहीत. याचं कारण असं की जगामध्ये कुणीही हेडगेवारांना ओळखत नाही, कुणीही गोळवलकरांना ओळखत नाहीत. जगामध्ये कुणीही हेडगेवारांना ओळखत नाही, कुणीही गोळवलकरांना ओळखत नाहीत. ओळखतात ते महात्मा गांधीजींना ओळखतात. महात्मा गांधीजींसारखे अन्य लोकही झालेत, ते आम्ही नाकारत नाही, कुणीच नाकारणार नाही. म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस असतील, भगतसिंग असतील, अशा अनेकांचं, अगदी मंगल पांडे असेल, अशा हजारो लाखो लोकांचं भारताच्या स्वातंत्र्यामध्ये योगदान आहे. परंतु महात्मा गांधीजींचं त्यामुळे महत्त्व कमी होत नाही किंवा महात्मा गांधींचं जे योगदान आहे ते त्यामुळे नाकारून चालणार नाही. महात्मा गांधीजींनी जी अहिंसेची शिकवण दिली, जी ब्रिटिशांना नामोहरण करण्याची जी रणनीती आखून दिली ती फार ताकदीची होती. आणि आजच्या काळात तर महात्मा गांधीजींच्या विचाराचं महत्त्व प्रचंड वाढलेलं आहे. कारण हा विकारी हिंदुत्ववाद, भाजपने विकारी हिंदुत्ववाद फैलावत नेलेला आहे. संविधान मोडीत काढून काम चालू आहे. गोरगरीब विचारी लोक असतील, गोरगरीब लोक असतील, सामान्य लोक असतील, अभ्यासू लोक असतील, उद्योजक लोक असतील, कर्तृत्ववान लोक असतील, तर यांना यांचं तोंड दाबण्याचं, यांना जेलमध्ये घालण्याचं, यांना यांच्या विरोधात कारस्थानं करण्याचं, भ्रष्टाचार करण्याचं सगळं उपद्व्याप भाजपने केलेलं आहेत. हिंदुत्वाच्या नावाखाली माफिया लोकांना जवळ घेणं, कंत्राटदारांना जवळ घेणं, अविचारी लोकांना जवळ घेणं, ज्यांची लायकी नाही अशा लोकांना मंत्रिपद देणं, असं गलिच्छ प्रकार हे भाजपने सुरू केलेले आहेत. त्याच्यामुळे भारताचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. हुकुमशाही वाढत चाललेली आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे. आणि यामुळे जर हे जे भाजपचं जे आता हुकुमशाहीचं राज्य येऊ घातलेलं आहे, त्या मार्गावर भाजप चाललेलं आहे आणि त्यापासून वाचवायचं असेल, लोकशाहीला वाचवायचं असेल, संविधानाला वाचवायचं असेल, लोकांच्या हितसंबंधांना वाचवायचं असेल, जनतेचं भवितव्य वाचवायचं असेल तर महात्मा गांधीजींच्या विचाराशिवाय पर्याय नाही. आणि त्याच्यामुळे जर महात्मा गांधीजींचा जो हा विचार आहे तोच विचार भाजपसाठी, RSSसाठी भविष्यातील मोठा अडथळा आहे. आणि मग महात्मा गांधीजींचा विचार हा अडथळा जर दूर करायचा असेल तर मग महात्मा गांधीजींना बदनाम करा, महात्मा गांधीजींच्या विषयी लोकांच्या मनामध्ये विष निर्माण करा, अविचारी लोकांना मोठं बनवा. कारण जे अविचारी लोक आहेत, जे माफिया आहेत, गुंड आहेत, हे जर मोठे झाले तर बरोबर अभ्यासू लोकांचं, महात्मा गांधीजींच्या विचाराच्या लोकांचं, अगदी शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, अशा थोर नेत्यांच्या, थोर महापुरुषांच्या विचाराने चालणाऱ्या लोकांचं खच्चीकरण होईल. अशा पद्धतीचं सगळं राजकारण भाजपने सुरू केलेलं आहे. आणि म्हणून महात्मा गांधीजींना संपवा, शिवाजी महाराजांच्या विचारामध्ये, शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वात हिंदुत्ववादी, घातकी हिंदुत्ववादी विचार मिसळवा आणि शिवाजी महाराजांना मुस्लिम विरोधक आणि अशा पद्धतीने प्रेझेंट करा, असले सगळे कारस्थानं ह्या भाजप आणि हिंदुत्ववाद्यांनी सुरू केलेले आहेत. तर महात्मा गांधीजींना बदनाम करण्याचं जसं हे प्रकार चालू आहे, तसेच प्रशांत कोरटकर होता, त्याने शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना बदनाम केलेलं होतं. तर हे अशा महापुरुषांना बदनाम करणारं फार मोठं षडयंत्र भारतात आणि महाराष्ट्रात शिजतंय. भाजपचं हे षडयंत्र, हिंदुत्ववाद्यांचं हे षडयंत्र हाणून पाडण्यामध्ये कमी पडतोय, कारण विचारी लोक आता त्यांचं खच्चीकरण होत चाललेलं आहे. Mhatma Gandhi, शिवाजी महाराज, आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा फुले अशा महापुरुषांना, अशा महापुरुषांच्या विचारावर चालणाऱ्या लोकांचं खच्चीकरण होत असल्यामुळे देशासमोर मोठं संकट उभं राहिलेलं आहे. आणि माझं जनतेला, सामान्य लोकांना आव्हान आहे की हा जो तुमच्या हिताचा जो विचार आहे, जे ह्या महापुरुषांनी करून ठेवलेला आहे, ह्या महापुरुषांना संपवणारं विष तुमच्या डोक्यात पेरलं जातंय, त्यापासून तुम्ही सावध राहा. आणि ह्या अशा ज्या नथुरामी देशविघातक प्रवृत्ती जे आहेत त्यांना त्यांचे जे हे असले कारस्थान आहेत त्यांना हाणून पाडण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. महात्मा गांधीजींचा विचार जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. शिवाजी महाराजांचा विचार जिवंत ठेवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. आणि ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांच्या माध्यमातून हा विचार आपल्याला दाखवता आला पाहिजे. धन्यवाद.